ते मालिकेचे प्रोड्युसर संगीत कुलकर्णी सर आणि रुची कुलकर्णी मॅडम, प्लीज जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. त्याचसोबत या मालिकेसोबत या मालिकेचं जे संपूर्ण आपण कथानक पाहणार आहोत आणि ज्यांनी ह्या मालिकेसाठी संपूर्ण रिसर्च केला ते आपले रिसर्च हेड आणि आपल्या ह्या मालिकेचे रायटर प्रसाद ठोसर सर यांना देखील मी इथे बोलवू इच्छिते. आणि आपण ज्यांना मगाचपासून बघतो आहोत ह्या संपूर्ण सिरियलमध्ये, या संपूर्ण मालिकेमध्ये, ते ज्यांनी नरोत्तमची भूमिका साकारली आहे, आपण सगळ्यांना सगळेच त्यांना ओळखतो. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात सुनील तावडे सरांचं. सखूच्या भूमिकेत आहे स्वराली खोमणे, तिलाही आपण इथे बोलवूया. आणि पांडूच्या भूमिकेत आहे रेवंत काकडे, जोरदार टाळ्यांनी आपण आपल्या छोट्या पांडूचं देखील स्वागत करूया. सगळ्यात पहिले तर मला सरांना विचारायला आवडेल की हीच मालिका का, किंवा तुम्ही या अशा पद्धतीची मालिका आपण करूया असा तुमच्या मनात कसा काय विचार आला?
मालिका करताना म्हणजे खरं म्हणाल तर अनेक विषय डोक्यात असतात, त्याच्यावर काम सुरू असतं. पण या बाबतीत मी म्हणेन की सन मराठीचे दीपक राजाध्यक्ष सर जे आहेत, खरं तर त्यांच्या मनात असं होतं की आपल्या महाराष्ट्राला लाभलेली जी वारकरी संतांची परंपरा आहे त्या परंपरेतील एखादं पुष्प घेऊन, म्हणजे एखादं संत चरित्र घेऊन त्यावर कुठली तरी मालिका करावी, जेणेकरून विठ्ठल भक्ती जी आहे ती पुन्हा एकदा रुजवली जावी असा त्यांचा मानस होता. त्यामागचं कारण असं आहे की ज्या वेळेला ही वारकरी पंथांची पंथाची सुरुवात झाली बाराव्या शतकात, त्यावेळची परिस्थिती अशी होती की परकीय आक्रमण आक्रमणामुळे आपल्या महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे होरपळून गेलेली होती. देवाची भक्तीसुद्धा कर्मकांडात हरवलेली होती. सामान्य माणसाला देवापर्यंत पोचता येत नव्हतं. त्यामुळे त्या काळात त्यांनी विठ्ठल भक्ती जी मनात रुजवली सामान्य लोकांच्या मनात, आणि त्यांना हे जाणवून दिलं की फक्त विठ्ठलाचं नाव घेतलं तरीसुद्धा आपली भक्ती विठ्ठलापर्यंत पोचते, त्याकरता कोणत्याही कर्मकांडाची गरज नाही. त्यामुळे त्या लोकांच्या मनात विश्वास निर्माण झाला आणि विठ्ठल त्यांना तो आपला वाटायला लागला. तर असा हा विठ्ठल जो सगळ्यांचा आहे, त्याच्यात कोणत्याही जातीचा धर्माचा कोणताही अडसर नाही त्याच्या भक्तीमध्ये, असा हा विठ्ठल. तर मला वाटतं तो जो काळ होता तसाच काहीसा काळ आज आपण बघतोय की जातीचं धर्माचं राजकारण याच्यामुळे खरंच सामान्य जनतेला हे हवंय का? तर मला असं वाटतं, प्रामाणिकपणे वाटतं की सामान्य जनतेला हे काही नकोय. त्यांना मनापासून भक्ती करायची आहे आणि त्यासाठी पुन्हा एकदा ती विठ्ठल भक्ती रुजवलं जाणं खूप गरजेचं आहे. मला वाटतं हा सगळा विचार दीपक सरांनी केला असावा आणि म्हणून आमची जेव्हा भेट झाली त्यावेळेला त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचं काही असेल तर तुम्ही जरूर ऐकवा. आणि संत सखू, संत सखूच का असा जर त्यातला प्रश्न असेल तर संत सखू त्यांचा जेव्हा सिनेमा पाहिला होता मी, खूप पूर्वी नव्हता पाहिला, मी काही एक पाच सहा वर्षापूर्वी पाहिला होता. त्याच वेळेला मला मनातून असं वाटत होतं की संत सखू आणि तिचा महिमा त्याच्यामध्ये खूप काहीतरी आहे जे लोकांनी पाहावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचायला हवं, असं खूप मनापासून वाटत होतं. त्यावर आमचे लेखक प्रसाद सर आणि माझे मोठे भाऊ सागर कुलकर्णी आम्ही भेटून आम्ही त्यावर चर्चा केली आणि असं वाटलं की खरंच याच्यावरती आपण जर मालिका केली तर ते महात्म्य आपल्याला खरंच लोकांपर्यंत पोहोचवता येईल. आणि हा विचार आम्ही दीपक सरांना बोलून दाखवला आणि त्यांना तो अतिशय आवडला आणि तिथून या सगळ्याची सुरुवात झाली.
धन्यवाद सर. खरं तर तुम्ही हा असा विचार केलात म्हणूनच आम्हाला संत सखूचं महात्म्य संपूर्ण रसिकांना आणि नव्या पिढीला पाहायला मिळणार आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. प्रसाद सर, तुम्ही या संपूर्ण मालिकेचा रिसर्च केलात, मगाशी आपल्या बोलण्यात आला, आपण इथेही येऊन गेलात, कदाचित तुमच्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो खरं सांगायचं तर, आणि आपण सन मराठीतर्फे सगळ्या परिवाराला, सगळ्या मीडियाला आपण इथपर्यंत आणू शकलो. तर तुम्ही या मालिकेविषयी काय सांगाल?
मालिकेविषयी असं सांगता येईल, माऊलींचे शब्द असे आहेत, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तिथे विवेका असणे कीजी. ज्यावेळेला आपण कुठल्याही संतांच्या बद्दल म्हणतो त्यावेळेला तिथे विवेक असणं हे गृहीत आहे किंवा विवेक असतोच. मग प्रश्न असे निर्माण होतात की ज्याच्यातून उत्तर मिळवत गेलो की आपल्याला मिळत जातात. संत सखूंच्या बद्दल सासूरवाडीला ज्या वेळेला विठुराया त्यांना मदत करतो असं आपण वाचतो, ऐकतो किंवा त्या संदर्भात आपल्याला माहिती असते, तर ती केवळ मदत सासूरवाडीलाच नाही, तिच्या लहानपणापासून असेल. तिचा श्रद्धाभाव ज्याप्रमाणे आपण पहिल्या एपिसोडमध्ये विठुरायाच्या संदर्भात म्हटलं तर तो तिचा श्रद्धाळू भाव हा तिच्या लहानपणापासून असेल, तिच्यात माणुसकी लहानपणापासून असेल, तिच्यात विवेक लहानपणापासून असेल, त्याच्यात आपपरभाव हा कुठलाच मुद्दा नसेल आणि म्हणूनच विठुरायाची साथ सोबत तिला लहानपणापासून मिळत असेल. हाच धागा एकत्र घेऊन आम्ही या सगळ्या संदर्भामध्ये मांडणी करत आलो. त्याला सगळ्या संत चारित्र्याची म्हणूया, चरित्रांची म्हणूया, त्याला जोड आहे, सोबत आहे, प्रत्येकाचे विचार त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत.
Thank you so much sir. आणि तुमच्या नजरेतनं किंवा तुम्ही आम्हाला काय दाखवणार आहात नंतर हेच आम्हाला ऐकून घ्यायचं होतं खरं तर. आणि आता आपण विचारूया सुनील सरांना. सर, तुमची संपूर्ण निगेटिव्ह भूमिका आहे, तुम्ही स्क्रिप्ट ऐकली असेल, सगळं ऐकलं असेल, तर तुम्ही तुमच्या भूमिकेविषयी काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी अ, सन टी व्ही आणि अ, संगीत कुलकर्णी यांचे मी आभार मानतो की त्यांनी मला ही भूमिका <clears throat> दिली आणि अ, संधी दिली ही भूमिका करण्याची. कारण अ, खलनायकी भूमिका मी अ, यापूर्वी बऱ्याच केल्या आहेत, पण ऐतिहासिक आणि पौराणिक अ, विषयांवर असलेली अ, खलनायकी भूमिका मी अजूनपर्यंत केली नव्हती. अ, म्हणजे डायलॉग, संवाद बोलण्यापासून ते अ, व्यक्तिरेखा रेखाटण्यापर्यंत सगळं काही नवीन होतं, पण त्यासाठी मला संगीतची आणि प्रसादची खूप मदत झाली. कारण संत सखूविषयी मला तेवढी माहिती नव्हती, पण त्या- जी काही त्यांच्याकडनं मिळाली त्या अ, <clears throat> माहिती आधारे मी ही भूमिका रंगवण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णपणे पूर्णपणे खलनायक असल्या कारणामुळे मला फार जड नाही गेलं, का त्याच्यात चांगुलपणा नाहीच आहे. आणि प्रत्येक वेळी मला खलनायकी भूमिका करण्यामध्ये हा एकच उद्देश असतो की वाईट गोष्टींविषयी लोकांच्या मनात खूप खूप राग असावा आणि त्यांचं मन कायम चांगुलपणाकडे ओढलं जावं, हाच उद्देश असतो. म्हणून जी ती खलनायकी भूमिका
अरे
जितकी प्रखर असेल तितका माणूस त्या वेगाने चांगुलपणाकडे जाईल, अशी माझी भूमिका असते ऑलवेज. नेहमी मी तो प्रयत्न असतो. तर मला तुम्हा लोकांना जर माझा राग आला तर मला खरोखरच त्यामध्ये आनंद होईल, कारण हे आता मग बघताना माझाच मला खूप राग येत होता. तर त्यामुळे भूमिका चांगली आहे वाईट आहे हा मा भाग वेगळा, पण त्या वाईटपणाविषयी, त्या खलनायकाविषयी लोकांच्या मनात कायम राग आला पाहिजे आणि वाईट गोष्टींबद्दल कायम त्यांच्या मनात तिरस्कारच असला पाहिजे, चांगुलपणाची ओढ असली पाहिजे, एवढाच उद्देश आहे त्यामध्ये.
Thank you, thank you so much sir. आणि ह्या आपण वन टू वन क्वेश्चन्स आणि यांच्या क्वेश्चन्सकडे जाणारच आहोत, पण त्या अगोदर हे संत सखूचे जे आपण इथे मंदिरात आलो आहोत, हे मंदिर गेली अनेक वर्ष जे व्यवस्थितपणे सांभाळत आहेत किंवा ज्यांच्या देखरेखीखाली चालू आहे आणि ज्यांच्यामुळे आपण इथपर्यंत हा ह्या सगळ्यांना घेऊन येऊ शकलो आणि आपण हा कार्यक्रम करू शकलो, मी त्या दोघांना इथे बोलावू इच्छित इच्छिते. मंडळाचे अध्यक्ष माननीय संजीव सराटे सर आणि सराटे मॅडम यांना मी स्टेजवर बोलवू इच्छिते. आणि मुकुंद दादा, खरं तर त्यांच्याशी माझा संपर्क झाला की आपलं असं मंदिर आहे, आम्ही येऊ शकतो का, कार्यक्रम करू शकतो का. त्यांनी एकही सेकंद न दवडता सांगितलं तुम्ही बिंदास करा, आमचं संपूर्ण सहकार्य आहे तुम्हाला. त्यामुळे मी मुकुंद दादांना देखील मंचावर बोलवू इच्छिते आणि मी कुलकर्णी सरांना विनंती करते की आपण एक पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. Thank you so much. खरं तर तुमच्यामुळे आम्ही इथपर्यंत येऊ शकलो, त्याबद्दल मनपूर्वक आभार. Thank you, thank you so much. आणि मी आता पत्रकारांना विचारू इच्छिते, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत का? नसेल तर वन टू वन सुरू करूया आपण. Thank you so much, तुम्ही सगळे इथे आलात त्याबद्दल सन मराठीतर्फे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.